तर विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यावर परदेशात हायर स्टडी किंवा जॉबसाठी जाण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. ते जाण्यासाठी कोणती ब्रांच चांगली आहे, कोणत्या ब्रांचला कोणत्या कंट्रीमध्ये जास्त संधी आहे याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. पण खरा प्रश्न असा पडतो, कोणता ब्रांच निवडली तर Abroad जास्त स्कोप आहे? चला तर मग आज आपण याचं उत्तर बघू. कारण की आजकाल आत्ता तरी ॲडमिशनच्या related C S, I T, tech ब्रांचेसला खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स दिलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही Abroad किंवा बाहेर देशात परदेशात शिकायला किंवा नोकरीसाठी जाणार आहे, सॉरी नोकरीसाठी जाणार आहे, त्यावेळेस मात्र तुम्हाला कोणती ब्रांच कोणत्या देशात हेल्पफुल ठरणार आहे ह्याच्या रिलेटेड आज आपण माहिती घेऊया. तर पहिल्यांदा पाहूया Computer Science आणि I T. आधी सगळ्यांची आवडती ब्रांच आहे. बऱ्याच जणांना I टीमधलं करिअर खूप आवडतं. त्याच्यामुळे कम्प्युटर आणि I टीमधला कोणत्या देशात जास्त डिमांड आहे ती U S A, Canada, Germany ह्यासारख्या देशामध्ये I T प्रोफेशनलची डिमांड खूप जास्त आहे. Software development, data science, cyber security, cloud computing. आता मी मागचे दोन व्हिडिओ बन बनवले होते क्लाउड कम्प्युटिंगच्या बाबतीत आणि Data Science, सायबर सिक्युरिटीचं महत्त्व. तर हे I टीमधील चार अशा फील्ड आहेत की ज्या तुम्हाला बाहेरच्या देशातही इझिली जॉब मिळवून देतात. त्यामुळे U S A, Canada आणि Germany ह्यामध्ये कम्प्युटर I टीवाल्यांना खूप सारा स्कोप आहे. सिलिकॉन व्हॅली युरोपमधील टेक कंपनीमध्ये C S I T background असलेले इंजिनियर जास्त यशस्वी ठरतात. म्हणून ज्यांना इथे इंटरेस्टेड आहे तर त्यांनी U S U S A, Canada आणि Germany या तीन देशासाठी प्रयत्न करावा. त्याच्यानंतर दुसरी ब्रांच आहे ते ज्याला आपण Electronics आणि Electrical यांना कंबाईनमध्ये बघूया. अब्रॉडमध्ये Electronics आणि Electrical इंजिनिअरिंगची गरज Automation, Robotics आणि सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये आहे. आता ह्यांचे मेन जे वर्किंग स्टाईलमध्ये जे येतात ते आहेत Automation, Robotics आणि सेमीकंडक्टर इंडस्ट्री. आता भारतामध्ये आपण सेमीकंडक्टर जसं जसं बोललो की बऱ्यापैकी ते बाहेरच्या देशातूनच येतं, त्याच्यामुळे ह्याचे प्लांट पण तिकडेच आहेत. म्हणून Germany, जपान आणि साऊथ कोरिया ही इलेक्ट्रॉनिकचे हब आहेत. लक्षात ठेवा, जे मुलं Electronics इंजिनिअरिंग करतात त्यांच्यासाठीचे फेवरेट कंट्री कोणते आहेत तर Germany, जपान आणि साऊथ कोरिया. Renewable एनर्जीमध्ये इलेक्ट्रिकल बॅकग्राऊंड असलेले इंजिनियर जास्त प्रेफर होतात. सो ज्यांना इलेक्ट्रॉनिक्समध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी Germany, जपान आणि कोरिया या तीन कंट्रीचा विचार करावा. आणि सेमीकंडक्टरचं मार्केट आता खूप वाढत आहे, हे आपण Electronics इंजिनिअरच्या एका व्हिडिओमध्ये ऑलरेडी पाहिलेलं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला अजून माहिती घ्यायची असेल तुम्ही तो व्हिडिओ डिटेलमध्ये पाहू शकता. Mechanical इंजिनिअरचा कोणते आता कंट्रीमध्ये स्कोप आहे? तर Germany, Canada, Middle East इथे या ठिकाणी Mechanical इंजिनिअरिंगला जास्त जागा आहे. तर कोणत्या फील्डमध्ये त्यांना काम आहे? तर Automotive, aero aerospace, oil and gas manufacturing इंडस्ट्रीमध्ये Mechanical branch अजूनही महत्त्वाचं आहेत. ह्या चार ते पाच अशा त्यामधल्या सब ब्रांचेस आहेत. Automotive, aero aerospace, oil gas manufacturing industry इथे तुम्हाला चान्स मिळू शकतो. म्हणजे Germany, Canada आणि Middle East. पण Software स्किल अस असल्यास तर अजून तुम्हाला जास्त संधी मिळतील. त्यामध्ये कोणते कॅड, कॅम, Automation टूल हे जर तुम्हाला जमत असेल तर Germany, Canada कंट्रीमध्ये तुम्ही मेकॅनिकलमधलं करिअर नक्कीच करू शकता. त्याच्यानंतर पुढची branch आहे ते Civil. Civil ही कोअर branch आहे. Civil इंजिनिअरिंगमध्ये Middle East म्हणजे दुबई, कतार, सौदी या ठिकाणी सिव्हिलचे खूप सारे प्रोजेक्ट असतात आणि ऑस्ट्रेलियामध्येही खूप सारे डिमांड आहे. म्हणजे Civil इंजिनिअरिंग लोकल जे प्रोजेक्ट आहेत तिथेही मुलं काम करू शकतात. तर Civil इंजिनिअरिंगसाठी मिडल ईस्टमध्ये खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटी असतात. Infrastructure डेव्हलपमेंटचे जे प्रोजेक्ट आहेत, रोड, ब्रिज, स्मार्ट सिटी, इथे मोठ्या संधी आहेत. त्याच्यामुळे जर परदेशात जाऊन तुमचं जर स्किल असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की काम करू शकता. USA, Canada मध्ये Civil जॉब कमी होते, पण आता जे बदल झालेले आहेत sustain sustainable construction, green building, यामुळे तिकडे स्कोप वाढत आहे. त्यामुळे हे दोनही तुम्ही विचार करू शकता Civil इंजिनिअरिंगसाठी. सो मेन म्हणजे मिडल ईस्ट आणि नंतर USA आणि Canada. तर EngineeringBranches ज्या नवीन आलेल्या आहेत, A M L, data science, robotics, ह्या ज्या आपण आत्ता सध्या पाहतो, बरेच विद्यार्थ्यांनी यांना प्रिफरन्स पण दिलेला आहे. तर नवीन ब्रांचेस जसे Artificial Intelligence intelligence machine machine learning, data science and robotics अब्रॉडमध्ये खूप फास्ट वाढत आहेत, कारण की आता नवीन टेक्नॉलॉजीमुळे यांना खूप सारे डिमांड आलेले आहे. टॉप युनिव्हर्सिटीमध्ये या कोर्सेसला मोठी डिमांड आहे. फ्युचर सिक्युअर करायचं असेल तर हे ब्रांचेस स्टुडंट कन्सिडर करू शकतात. सो फायनल ॲडवाईस काय आहे? Abroad जाण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे? तुमची जी branch आहे त्या रिलेटेड जी कंट्री त्यामध्ये जास्त Work करत असेल किंवा तिथं संधी असतील अशी अशी कंट्री निवडायची आणि तिथे जायचं. मग तुम्हाला परत एकदा रिकॅप म्हणून सांगतो, सी एस I टीवाल्यांना U S A, Canada आणि युरोप तीन मेन कंट्रीज आहेत. Mechanical, Electrical, इलेक्ट्रॉनिक्ससाठी Germany, जपान आणि Middle East ह्या कंट्रीजमध्ये स्कोप आहे सिव्हिलवाल्यांसाठी. Australia आणि मिडल ईस्टमध्ये आहे. तर इमर्जिंग टेकसाठी सगळीकडेच डिमांड आहे, म्हणजे ग्लोबल डिमांड आहे. तिकडे तुम्हाला खूप साऱ्या संधी मिळतील. म्हणजे branch निवडताना फक्त Abroad नाही तर तुमचे इंटरेस्ट आणि स्किल डेव्हलपमेंट हे सुद्धा असू द्या, कारण तुम्ही मास्टर असतात तरच तुम्हाला या पुढच्या संधी मिळणार आहेत. सो मित्रांनो, इंजिनिअरिंगचा योग्य branch निवडली, त्याच्यात तुम्ही योग्य ती मेहनत घेतली आणि त्या मेहनतीबरोबर उद्या जर तुम्ही मार्केटमध्ये उतरला तर तुम्हाला सहजपणे ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. सो जर आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाढला वाटला तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या कंट्रीमध्ये जायचं आहे हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.